आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Nagpur Reshimbagh येथील सुरेश भट सभागृहात एकोणतीस एप्रिलला प्रहारतर्फे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक इत्यादी दखलपात्र कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सन्मान व पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करून पुरस्काराने गौरविण्यात आले. याकरिता एक महिन्याआधी अर्ज मागविण्यात आले होते. यामध्ये विभाग स्तरावर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामधून जवळपास पाचशे ते सहाशे कार्यकर्त्यांनी अर्ज सादर केले होते. छाननीअंती अकरा कार्यकर्त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. विभाग स्तरावर गेल्या दोन वर्षापासून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शेषराव गणवीर, प्रहार दिव्यांग अपंग क्रांती संघटना तुमसर तालुका प्रमुख यांना विभागस्तरीय प्रथम संत गाडगेबाबा महाराज सामाजिक सेवा पुरस्काराने गौरविण्यात आले. हा पुरस्कार माजी आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते गौरवचिन्ह, प्रमाणपत्र व झाड देऊन प्रदान करण्यात आला. प्रोत्साहन पुरस्कार चिंतामण तिबुडे मोहाडी, रवींद्र गबने तुमसर यांना प्रदान करण्यात आला. माजी आमदार बच्चू कडू यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले की कोणताही पक्ष किंवा पार्टी कार्यकर्त्यांचा सत्कार व सन्मान करीत नाही. पार्टी व पक्ष हे कार्यकर्त्यांच्याच भरोश्यावर चालत असतात. तेव्हा समाजासाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सन्मानार्थ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे मत याप्रसंगी व्यक्त केले. यावेळी नागपूर विभागाचे स्वयंसेवक देशमुख, नागपूर जिल्हा गोंदिया भंडारा जिल्हा प्रमुख रमेश कारेमोरे, हनुमंत जोटिंग विदर्भ प्रमुख रवी मने, अंकुश वंजारी भंडारा तसेच जिल्हा प्रमुख, सर्व तालुका प्रमुख व पदाधिकारी यांच्यासह हजारोच्या संख्येने प्रहार कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.